नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare Lohare आपल्या C S C G R माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. तर आपल्या ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी <clears throat> गावाच्या अंतर्गत जे ग्रामपंचायतमध्ये कॉम्प्युटर ऑपरेटर असतात, तर ते आपल्याच गावामध्ये कॉम्प्युटर ऑपरेटर हे कसं व्हायचं, तर ह्या संदर्भामध्ये आजचा हा आपला व्हिडिओ आहे मित्रांनो. पण त्याच अगोदर तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा, कारण आपले नवीन नवीन येणारे व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत राहतील. चला तर मग या ठिकाणी आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ग्रामपंचायत कॉम्प्युटर ऑपरेटर कसं व्हायचं, त्याचा सविस्तर व्हिडिओ आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, ग्रामपंचायत ऑपरेटर महाराष्ट्र. मित्रांनो, तुम्ही जर ग्रामपंचायत ऑपरेटर होण्याचा विचार करत आहात, आपल्यासाठी महत्त्वाची माहिती ग्रामपंचायत ऑपरेटर होण्यासाठी काय करावे याची सविस्तर माहिती या ठिकाणी आता आपण बघणार आहोत. स्टेप बाय स्टेप या ठिकाणी बघणार आहोत. तर ग्रामपंचायत ऑपरेटर व्हॅकन्सी या ठिकाणी कशी बघायचं, तर ज्या ग्रामपंचायतमध्ये आपल्याला ऑपरेटर म्हणून काम करायचे आहे त्या ठिकाणी ग्रामपंचायत ऑपरेटर जागा रिक्त असणं या ठिकाणी बंधनकारक आहे. तसेच ग्रामपंचायत ऑपरेटरसाठी जागा रिक्त आहे का आपण मोबाईलवरून पण या ठिकाणी चेक करू शकता. आपण याचा व्हिडिओ पुढे पाहणार आहोत. तसेच दोन नंबर आहे ग्रामपंचायत पंचायत ऑपरेटर महाराष्ट्र. ग्रामपंचायतमधील डाटा एंट्रीचे काम ग्रामपंचायत ऑपरेटरला करावे लागतात. तसेच सी एस सी मार्फत विविध सुविधा देखील या ठिकाणी ग्रामपंचायत ऑपरेटरला संगणक परिचालक म्हटलं जातं. संगणक ग्रामपंचायत ऑपरेटरलाच या ठिकाणी संगणक परिचालक असं म्हटलं जातं. तसेच ग्रामपंचायत ऑपरेटर कोणत्याही शासकीय नोकरदार नसून तो एक गावातला एक व्ही एल आहे, म्हणजेच व्हिलेज लेवल एंटरप्रेशन, म्हणजे गाव पातळीवरचा तो एक छोटासा उद्योजक या ठिकाणी आपण म्हणू शकतो त्याला. तसेच कॉम्प्युटर ऑपरेटरसाठी अर्ज कसा करायचा, तर ग्रामपंचायत कॉम्प्युटर ऑपरेटरसाठी आपण सर्वप्रथम ग्रामपंचायतमध्ये कॉम्प्युटर ऑपरेटर संगणक परिचालक ही आपली जी जागा असते, तर आपल्या गावाच्या ठिकाणी या ठिकाणी आपली जागा जर रिक्त असेल किंवा त्या गावातील ग्रामपंचायतचा ऑपरेटर हा वेळेवर येत नसेल किंवा त्याची तक्रार करून पण या ठिकाणी आपण <clears throat> ती जागा रिक्त करून घेऊ शकता. तसेच या ठिकाणी आता या ठिकाणी येथे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला जो काही ई गव्हर्नन्सचा जो काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन या ठिकाणी आपण अर्ज करू शकता. तो नंतर मी दुसऱ्या आता या व्हिडिओमध्ये दाखवतो कसा अर्ज करायचा. जर ज्या ग्रामपंचायतमध्ये कॉम्प्युटर ऑपरेटर जागा रिक्त असेल आपण ऑनलाईन अर्ज करू शकता. तसेच ऑफलाईन देखील या ठिकाणी आपण अर्ज करू शकता. तसेच या ठिकाणी ग्रामपंचायत ऑपरेटरला या ठिकाणी सॅलरी किती मिळते हा महत्त्वाचा विषय. तर ग्रामपंचायत ऑपरेटरला एका महिन्याला मित्रांनो सात हजार रुपये या ठिकाणी मानधन दिलं जातं. आणि हा ऑनलाईन अर्ज कुठे करायचा ऑपरेटरसाठी, तर ही त्याची वेबसाईट आहे मित्रांनो, M H dot G O V to E G O V dot com general plus home या वेबसाईटवरती जाऊन या ठिकाणी आपण अर्ज करू शकता. तसंच त्या ठिकाणी आपली जागा रिक्त असणं या ठिकाणी बंधनकारक आहे. तसंच प्रथम साईटवरती अर्ज करण्यापूर्वी नोंदणी करावी लागते. तसंच आपल्याला ही कॉम्प्युटर ऑपरेटर होण्यासाठी या ठिकाणी काय डॉक्युमेंट लागतात किंवा काय कागदपत्र आवश्यक आहेत ते खालीलप्रमाणे तर बघू शकता. आधार कार्ड दिलेले आहे, बँकेचं पासबुक दिलेलं आहे, शैक्षणिक पात्रता जे की तुमचं दहावी असेल, बारावी असेल, I T असेल, डिप्लोमा असेल किंवा डिग्री असेल, असं कुठलं पण शैक्षणिक पात्रता असेल ते. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला मूलभूत संगणक प्रशिक्षण या ठिकाणी M S C I T आपलं असणं बंधनकारक आहे. तसंच आपलं पॅन कार्ड आणि आपला रिझ्यूम, रिझ्यूम या ठिकाणी रिझ्यूममध्ये खूप मेन्शन केलेलं असतं आपण काय काय केले असतं ते रिझ्यूम आणि रेशन कार्ड या ठिकाणी आपल्याला एवढ्या गोष्टी या ठिकाणी बंधनकारक आहे. म्हणजे सर्व गोष्टी या ठिकाणी घेतल्यानंतर या ठिकाणी आपण या वेबसाईटवर या ठिकाणी आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी ही वेबसाईट ओपन करायची. या ठिकाणी ही वेबसाईट आहे मित्रांनो. या वेबसाईटवरती गेल्यानंतर या ठिकाणी करिअर नावाचं ऑप्शन आहे. या करिअर नावाच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पूर्ण आपल्या जिल्ह्यामध्ये जी काही अवेलेबल जागा असतील तर ते जागा या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध, ज्या ज्या ग्रामपंचायतला जागा उपलब्ध असेल तर ते या ठिकाणी दाखवेल. मी आता निलंगा तालुक्याचं तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. समजा आता एखादी आपली ग्रामपंचायत आहे तर ग्रामपंचायत समजा मी आता बुजुर्गवाडी घेतलेली आहे तर त्या ग्रामपंचायतीत नो वॅकन्सी अवेलेबल मित्रांनो असं दाखवेल. आणि समजा जर जी ग्रामपंचायत या ठिकाणी अवेलेबल फॉर वॅकन्सी असं दाखवेल त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. तर मी एक वेली आहे मित्रांनो, तर त्यामुळे मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर आपला जर